दोघंही आवडीने खातात चिलीचा पिझ्झा. हे बघा कशी खाते. <laughs> नाही ते मम्मी पण खाते, मी नाही खात आहे.
हम्म.
<laughs> गाईज बघा, ही साडेदहा बोलली होती, मी साडेदहा बोललोय त्यामध्ये दहा ते साडेदहा पण बोललोय मी.
त्याला कोणाला विचार ना पण. असं थोडी आहे यार तू.
गाईज कालचा व्हिडिओ जो
आणि आता पण मी रागाने आली वरती म्हणून तू आलास वरती. आता तू ते तेलारी मग बघत बसला असतास. तुला कळलं पाहिजे की बाबा आपल्याला झोप पाहिजे, आपल्याला परत काम असतं आपल्याला पुढे. नाही ते पण नाही.
तर गाईज संध्याकाळ झालेली, घरी आलेलो आहे. हे बघा इथे मम्मी इथे मस्त बसली आहे,
संध्याकाळ
संध्याकाळची बसली आहे. आणि ते सोनल, आणि काल सोनलला भात खावा लागला होता म्हणून आज पिझ्झा मागवलाय. हे
बस खा पण.
ए घे पिझ्झा तुझा.
संध्याकाळ नाहीये, रात्रीचे नऊ वाजून गेले, नऊ वाजले
नऊ वाजून गेले, संध्याकाळ नाही, संध्याकाळ होऊन गेली आहे. हा मम्मीने करेक्ट केलं मला, thank you mummy.
रात्रीचे नऊ.
चल बस ना आता.
हो.
ए
भांडा फोडली
मांडा काय फोड दिया. हाय ना आता, हाय चुकून झालं, ठीक आहे ना. ही काय, चल बस
काय बसली काय उठून बस बस काय
आता, घे ना खायला.
तेवढाच मागवलंस.
होती मिरची.
तर गाईस हा बघा चिलीचा पिझ्झा, ह्याच्या फेवरेट आणि हिच्या पण फेवरेट आहे का. दोघंही आवडीने खातात चिलीचा पिझ्झा. हे बघा कशी खाते. <laughs> नाही ते मम्मी पण खाते, मी नाही खात आहे.
हम्म.
<laughs>
हा नाही खात, आम्हीच खातो तुझे.
आम्हीच खातोय.
मी नाही खात आहे, दोघे जण खाते. बघा एक एक दोन बाय वन गेट वन मध्ये एक एक खोका संपवला दोन्ही आणि हा एक राहिला, तर आम्ही बिचारा एक उरलेला खातोय.
हम्म. हा, आम्हीच संपवलं.
मग किती गरीब या दोघांनी दोन दोन पीसे आठ पीस खाल्ले, चार चार पीस दोघांनी खाल्ले.
हम्म. आता हे पण खाणार आम्ही.
हो.
हे पण मम्मीचे नाही, मम्मी आणि ही लोकच खाणार, त्यातला एक पीस मी खाणार फक्त.
नाही तुला नाही देणार,
चला, आम्हीच खाऊ.
हा
आम्ही तुला देणार नाही.
हा.
हा ठीक आहे, नका देऊ, राहू दे, मी बसतो कोपऱ्यात जाऊन.
हम्म.
तुला नाही खायचं ना.
नाही मला खायचं आहे ना, खावा तुम्ही लोक. तर गाईस मी पण खातो पिझ्झा आणि मग तुम्हाला भेटतो. हा बघा, तर चला थोड्या वेळानंतर भेटतो खाऊन झाल्यावर. तर गाईस आता जस्ट वरती आलो आहे आणि अंथरूण वगैरे घालून झालेलं आहे आणि आता झोपायला जातो आता थोड्या वेळाने. सोनल तर झोपली आहे, हे बघा सोनल तर झोपून गेली गारगार, ए सी लावून दिला ती झोपली. तिथं
झोपून काय गेली म्हातारा तू वाजले किती बघ.
हे बघा, <laughs> झोपल्यावर लगेच उठली.
दहा.
दहा वाजून थर्टी सेवन मिनिट झालेत.
हा मग मला काय बोलतोयस की दहा वाजता झोप, तुला झोप देणार.
मग काय, मग झोपला साडे दहा वाजता झालं ना, दहा वाजलेत ना.
कसलं दहा डोंबल्याचं?
<laughs> मी असं थोडी बोललो दहा, मी काय बोललो दहा साडे दहा पर्यंत.
एक मिनिट.
नाही नाही नाही, तू उठून बस मग, उठून बस, दोन मिनिटं थांब, उठून बस, <laughs> उठून बस.
तू एक मिनिट.
<laughs> ती भांडायला झाली तयार झाली सुरू. हा हा बोल.
तू कुठं होते मी, कुठं होते रे मी?
दहा
हां, तू कालचा व्हिडिओ तू तू पण बघ आणि त्याला कोणाला पण बघायला सांग की तू असं बोलत होतास की दहा वाजता बरोबर आम्ही झोपणार म्हणजे झोपणारच.
झोप, दहा वाजता झोप ना, दहा ते साडे दहा मध्ये बोललो होतो. आणि साडे दहा असेल तर,
चल चेक कर.
आणि असेल तर चला गाईज बघा, ही साडे दहा बोलली होती, मी साडे दहा बोललोय त्यामध्ये, दहा ते साडे दहा पण बोललोय मी.
त्याला कोणाला पण विचार ना पण. असं थोडी आहे यार तू.
गाईज कालचा व्हिडिओ जो,
आणि आता पण मी रागाने आली वरती म्हणून तू आलास वरती, आता तू ते तेलारी मग बघत बसला असतास. तुला कळलं पाहिजे की बाबा आपल्याला झोप पाहिजे, आपल्याला परत काम असतं आपल्याला पुढे, तर नाही ते पण नाही.
हा आता झोप ना, साडे दहा वाजता आलीस ना, झोप ना आता. घरी पण सव्वा दहा पर्यंत झोपतेस माहिती आहे मला.
घरी झोपते पण घरी येते कशी फोन तू जसं काय सगळं चालू नसतं इथं सगळं.
हा मग मी पण ठेवतो ना, झालं ना आता. ब्लॉग नको म्हणू
लॉक बनवून झाल्याच्या नंतर पण तुझा फोन चालू असतो.
आम्हाला, एडिटिंग नको करायला.
एडिटिंग तू काय डोंबल्याचं करतोस?
गाईज एडिटिंग करायला पण देणार नाही आता.
एडिटिंग नाही करत तू, हे असं जप करत बसतो इन्स्टावर.
मग काय करतो, हे सजब करतो इंस्टाग्रामवर. मग
मग काय
दिवसभर कामावरून आलो असं पाच मिनिटं सुखाची भेटत सोडून तू बघितलं काय, हे असं आहे, हे असं असतं.
मला झोपू दे, तू तिथं करत बस काय मला झोपू.
आज तिला तिच्या आवडीचा पिझ्झा खिलवला आणि तरी पण तिचं तेच आहे. बघितलं कशी हसते बघा ती बघा.
अरे खिलवलं म्हणजे काय, बायकोलाच खिलवलंस ना, खिलवलं.
हा मग, आणि किंमत तर काय गाडीची नाही, एवढीशी पण किंमत नाही.
आणि एक मिनिट, बायकोने खिलवलं म्हणजे बायकोने खिलवलंय ते.
हा मग खिलव ना, देणार ना, मी कुठं नाही म्हणतोय.
ओ हो हो,
आपण काय ठरलं फिफ्टी फिफ्टी, माझी सॅलरी झाली का
फिफ्टी फिफ्टी
मग?
इंटरेस्ट के साथ हो गया तेरा सब.
हा एंटर अभी चाहिए तो अभी देता हूँ, चल रो मत.
एकतर तुम्हाला बड्डेला अजून काय गिफ्ट घेणार ते माहिती नाही आहे.
ते <laughs> तुला कळणार आहे सरप्राईज तुझ्यासाठी. आणि ज्या दिवशी तुला गिफ्ट मिळेल त्या दिवशी तू सरप्राईज झाला झाली नाहीस तर बघ माझं नाव PRATHAMESH नाही.
त्यात कालच होता. बघूया ना, ते पुढे हे लोक पण आहे आणि मी पण इथेच आहे.
बघ ना तू बघ,
बघूया ना, ते लोक पण आहे आणि मी पण इथेच आहे.
हा बघ गाईज बघा, हिला हिला नाही सरप्राईज दिला ना तर बघा हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगतो तुला सरप्राईज होणार.
तू डोंबराचा देशील सरप्राईज आहे.
आज तारीख आहे, आज तारीख आहे सात तारीख आहे, सात ना, हां सात तारीख आहे, सात तारीख आहे.
हां,
आता पाच मेला बड्डे असतो हिचा, पाच मेला, आता सात तारीख आहे ना, मार्च एप्रिल मे दोन महिने आहेत.
दोन महिने.
ते दोन महिने असे जातील आणि तुला कळणार पण नाही.
आणि तुला सरप्राईज गिफ्ट भरपूर मस्त मिळणार आहे.
बघूया काय ते.
बघ तू, जेव्हा तुला मिळालं नसेल, असं कोणी दिलं नसेल तसं गिफ्ट आहे.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, बघूया ना कोण देते आणि काय देते.
ठीक आहे. हा. कशी खडूस आहे, किंमतच नाही काय नवऱ्याची.
लग्न झाल्यापासून तुम्ही एक गिफ्ट नाही दिलं, एक गिफ्ट. अरे गिफ्ट जाऊ दे, साधा ड्रेस.
आता बोललो असतो, जाऊ दे सोड.
नको बोलूस. ते काय ते सगळेच देतात. मी गिफ्ट मागितलंय, गिफ्ट. गिफ्ट बोलली मी, गिफ्ट. समजलं ना? तर साधा ड्रेस नाही घेतलायस तू.
ए ड्रेस घेतला तुला,
का एक मिनिट, हा चल बोल.
ड्रेस घेतला,
हा काय कधी काय कोणता ड्रेस तर सांग मला.
घेतला ना?
हां हां हां.
नाही घेतला.
नाही घेतला वरून बोलतोय शरम तुला काय?
तर गाईज ह्या बर्थडेला हिला हंड्रेड पर्सेंट एक नंबर गिफ्ट मिळणार आहे, लिहून देतो मी गाईज.
गप रे, पक्का चंदस एक नंबरचा.
नक्की हा, नक्की नक्की म्हणजे नक्की. तुम्ही पण आहात, मी पण इकडेच आहे आणि ही पण इकडेच आहे. हिला हिच्या बर्थडेला एक नंबर गिफ्ट देणार म्हणजे देणार. या वेळेला भारीवाला गिफ्ट देणार, तीस वेगवेगळे गिफ्ट देणार, <laughs> तीस वर्षाची देणार.
हम्म.
तर गाईज चला आजचा ब्लॉग मी इथे एकतीस काय माहित आहे, तीस ना एकतीस, हा एकतीस,
तीस की एकतीस? कशाला अठराच बोल ना.
हा अठरा.
हम्म.
तर गाईज चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो.
तुझे म्हणजे तुझे तुझे गिफ्ट पण कमी होते.
हा नाही एकच बोलतो.
हा मग. हा.
तर गाईज आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो, नाही तर ही अशी चालू राहील, झोपू देईला. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच करतो. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग लवकरच बंद करतो, कारण की झोपायचं मला पण आहे, कारण की काल पण लेट झाला होता आणि काल मी प्रॉमिस केलं होतं की लवकर झोपायचं म्हणून. तर चला आता जातो झोपायला आणि उद्या भेटतो तुम्हाला. बाय.